अनंत टी देट पाटील डॉक्टर नागरगोजे या दोन्ही डॉक्टरांशी या संपूर्ण इथल्या परिस्थितीबाबत चर्चा केली गे। खरं तर गेली बारा दिवस या जिल्ह्याचं शवागृह हे त्या ठिकाणी बंद स्थितीमध्ये आहे खरतर तर बंद असल्यामुळे ज्या ठिकाणी जे नातेवाईक आहेत ज्यांच्या ज्यांचा मृत्यू होतो त्या नातेवाईकांचे अतुनात हाल या निमित्तानं होतात कारण जर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करायचे असेल त्या बॉडीवर तर त्याला तितका वेळ हा नातेवाईकांना मिळत नाही म्हणतात नातेवाईक हा बाहेरगावी असतो मुंबईमध्ये असतो इतर राज्यामध्ये असतो आणि शवविच्छेदन झाल्यानंतर किंवा रुग्ण मृत्यू झाल्यानंतर त्याला शवाग्रहाची अत्यंत गरज आहे आणि गेली बारा दिवस जवळजवळ या जिल्ह्यामध्ये सातत्यानं दोन ते चार ह्या मृत्यू त्या ठिकाणी होतात तशा प्रकारच्या बॉड्यास या जिल्हा रुग्णालयाशी असतात पण आज बारा दिवस झाले बार त्या ठिकाणी हे अतुरात त्या ठिकाणी हाल होत आहे आणि म्हणून याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आणि आवाज उठवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आलो खरं तर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपण त्या कॉम्प्रेसर त्याचा खराब झालेला आहे आणि त्यामुळे जे थंड वातावरण व्हायला पाहिजे ते त्या ठिकाणी होऊ शकत नाही आणि म्हणून लवकरात लवकर कॉम्प्रेसर त्या ठिकाणी बदलून जी काय जे साहित्य लागेल ते साहित्य मागून घेऊन ते दोन दिवसामध्ये त्याच्यामध्ये दुरुस्ती करून ते रुग्णांच्या सेवेसाठी सुरू करता येईल कर करणार अशा प्रकारची भूमिका डॉक्टरांनी आणि संबंधित जो ठेकेदार आहे त्या ते ठेकेदारांनी त्याच्या ठिकाणी मांडलेली आहे पण तरीसुद्धा भविष्यामध्ये अजून अशा प्रकारचं अधिकचं शवागृह हे त्या ठिकाणी व्हावं हीसुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि आज जवळजवळ चार अधिक दोन सहा त्या ठिकाणी मृत्यू झालेल्या बॉडी त्या ठिकाणी शवागृहामध्ये राहू शकतात असं त्या ठिकाणी आजची परिस्थिती आहे पण ते आज बंद स्थितीमध्ये आहे पण अधिक म्हणून त्या ठिकाणी जवळजवळ बारा अजून शव म्हणजे मृत्यू झाल्यानंतर बॉडी ठेवण्यासाठी ही त्या ठिकाणी अशा प्रकारची व्यवस्था व्हावी ही मागणी आम्ही केलेली आहे आणि प्रशासनानं म लवकरात लवकर त्याच्याबाबतचा निधी आणि प्रशासकीय मान्यता घेऊन लवकरात लवकर निविदा करून त्या ठिकाणी तीही व्यवस्था या जिल्ह्याच्याच ठिकाणी करण्यात करणार आहोत अशा प्रकारची सुद्धा भूमिका ही त्या ठिकाणी डॉक्टरांनी मांडलेली आहे पण आज या रुग्णाला जिल्हा रुग्णालयाला भेट देत असताना याच्यामधलं शवागृह बंद आहे गेली बारा दिवस हे त्या ठिकाणी जाणवलं आणि मग त्याच्या संदर्भात आवाज आणि चर्चा करण्याकरता आम्ही त्या ठिकाणी आलो खरं तर दोन दिवसामध्ये या सगळ्या जिल्हा रुग्णालयाने ही व्यवस्था सुरू करावी आणि जे काही नातेवाईकांची मागणी या निमित्तानं आम्ही केली आमचं दिवसभरातील सर्व हो अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइट युट्यूब चॅनल